संवाद साधायचा आहे थोडासा आणि त्यांची भेट घ्या लवकरात लवकर. आपल्याला सामन्याला सुरुवात करायची आहे. सोळा संघ आपल्याला आजच्या दिवसामध्ये कव्हर करायचा आहे. जास्तीचा वेळही आपल्याकडे तितकासा नाही आहे, कारण वरुण राजा कधी आपल्यावरती नाराज होईल याचा काही नियम नाही. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं अगदी आपल्या ह्या कोकणातलं सर्व भात. चला तामनशेत मयूर, आमचा आवाज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत असेल. या आपण लवकरात लवकर व्यासपीठाकडे यायचं आहे. महिला वर्ग सुद्धा खूप मोठ्या संख्येने या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहिलेत. हॅलो जी, चला ती समोर गाडी कुणाची आहे ती काढायची आहे, स्कूटी कुणाची आहे त्वरित काढून घ्यायची आहे. आपल्याला सामन्याला थोडासा विलंब होत आहे आणि आपण सामने सुद्धा त्वरित चालू करतोय. खेळपट्टीचं पूजन केलं गेलं मित्रांनो आणि काही क्षणात सामन्याला सुरुवात होते. नवीन हंगाम या वर्षीचा आपण पाहतोय आणि नवीन हंगामातली ही स्पर्धा पहिली स्पर्धा आपण पाहतोय. ऋतिक मालकर या आपण व्यासपीठाकडे या. ऋतिक मालकर, नव्या पूर् पर्वाला सुरुवात होते जिथे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा हंगाम कशा पद्धतीने जाईल. मित्रांनो, दिवाळीच्या मुहूर्तावर आपण ही स्पर्धा कव्हर करतोय. मुंबई मंडळी खूप मोठ्या संख्येने या मैदानावरती उपस्थित झाले. आपले सर्व जबाबदारीचं ओझं थोडंसं बाजूला टाकलंय आणि ह्या cricket च्या मैदानावरती सगळे अवतरलेत. त्यांना सुद्धा आवड आहे, परंतु आपल्या जॉबमुळे कुणी आपल्या परिस्थितीमुळे सर्वांनी एक वेळ काढला आणि आज ही मोठी स्पर्धा आपण कव्हर करतोय. या स्पर्धेसाठी आपल्याला मान्यवरांची उपस्थिती लाभले. सर्व मान्यवरांचं सुद्धा सहर्ष मनपूर्वक असं स्वागत.
हॅलो ठीक. क्षेत्रफळ क्रीडा मंडळ तांबडी यांच्या संकल्पनेतून सादर केलेली ही cricket ची स्पर्धा आई काळकाई चषक पर्व दुसरे. या दस दुसऱ्या पर्वामध्ये आपण पहिला सामना पाहणार आहोत. एका बाजूला तामनशेत मयूर संघ, त्याच्या विरोधात असलेला संघ साटलेवाडी संघ. या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतो, या आपण टॉस विन करून घेतोय, नाणेफेकीचा कौल करतोय. थोड्याच वेळात या सामन्याला सुरुवात होते. थोडं फास्ट घ्यायचं आहे, वेळेचं महत्त्व ठे ठेवणं खूप महत्त्वाचं राहील, कारण संध्याकाळच्या सत्रामध्ये वरुण वरुण राजा कशा पद्धतीनं बरसतोय की आपल्यावरती कुठेतरी कृपा करतोय का हे सुद्धा पाहावं लागेल, कारण ते आपल्या हातात नाही आहे. विकेट चेक करताना आपल्याला दोन्ही ऑफिशियल फंड्स पाहायला मिळतात. भास्करजी सातामकर सर, जे roha तालुक्याचे लेजंडरी क्रिकेटर म्हणून सातत्याने त्यांची ओळख आहे. सॉरी, पहिला सामना तामनशेत मयूर आणि तांबडी विशाल.
Hello hello.
Hello छी छी
तामाशा तांबडीचा आणि तामाशा
हॅलो छी. चला तामनशेत संघ या आपण तामनशेत संघाचा संघनायक आपण टॉस बॉक्समध्ये टॉस विन करण्यासाठी हजर राहायचं आहे. हॅलो छी
तो कॅमेरा फिरवला का इथं? तो नाही, कॅमेरा बंद केले मी. चालेल, मग इथे समोर जरी आला असता ना.
हॅलो छी हॅलो हॅलो छी.
दुसरे आणि या दुसऱ्या पर्वातील पहिली लढत एका बाजूला तामनशेत मयूर संघ आणि त्याच्या विरोधात तांबडी विशाल या दोन संघांमधली पहिली जद्दोजहद आपण पाहणार आहोत. नाणेफेकीचा कौल केला जातोय. यशवंतजी जिनगर यांच्या शुभ हाताने हा नाणेफेकीचा कौल केला जातोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते हा नाणेफेकीचा कौल केला जातोय.